श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करत हीच स्वामी महाराजांच्या प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल किंवा तुमची सुद्धा स्वामींवरती श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करू शकता. या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ, आपल्या मराठी धार्मिक सणांची संपूर्ण आणि अचूक माहिती देण्याचा तुम्हाला प्रयत्न करत असते. तर चला आपण जास्त वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल तर आपला आजचा व्हिडिओ आहे महाशिवरात्रीनिमित्त खास. तर मंडळी, आपण महाशिवरात्रीच्या दिवशी सगळे हिंदू धर्मीय लोक जे असतो ते महाशिवरात्रीच्या निमित्ताने भगवान शंकराची आराधना करतात, उपवास करतात, पूजा करतात, अभिषेक करतात. परंतु ही सगळी पूजा अभिषेक करत असताना आपल्याला काही नियम पाळणं महत्त्व म्हणजे नियम पाळणं गरजेचं आहे. जर आपण सगळ्या गोष्टी केल्या आणि काही नियम आपण पा आपण पाळले नाहीत तर आपल्या या महाशिवरात्रीच्या व्रताचं क कुठलंही फळ आपल्याला मिळणार नाही. आणि याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला सुद्धा महाशिवरात्री संबंधीची काही माहिती, अगदी अचूक माहिती नसेल तर हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. महाशिवरात्र कधी आहे, मुहूर्त कधी आहे, कशा प्रकारे आपल्याला स्व म्हणजे भगवान शंकराची आराधना करायची आहे, कशा प्रकारे उपवास करायचा आहे, कशा प्रकारे अभिषेक करायचा आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर महाशिवरात्रीचं व्रत करताना आपल्याला कुठले असे दहा नियम आहेत की जे आपल्याला पाळायचेच आहेत, अन्यथा आपल्याला या शिवरात्रीच्या उपवासाचं किंवा व्रताचं कुठलंही फळ आपल्याला मिळणार नाही. उलट आपण चुकीच्या पद्धतीने भगवान शंकराची पूजा जर केली तर त्याचे आपल्याला भयंकर असे परिणाम भोगायला लागू शकतात. तर चला आपण सविस्तर माहिती पाहून घेऊयात. तर मंडळी, माघ महिन्यातील माघ कृष्ण चतुर्दशी तिथीला हिंदू समाजात महाशिवरात्र असं म्हणतात. प्रत्येक महिन्यातल्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीयुक्त चतुर्दशीला शिवरात्री असते. मात्र माघ महिन्यातील शिवरात्रीचा महिमा हा खूप मोठा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व हिंदू बांधव उपवास करत असतात. तर मंडळी, आता सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते की यंदा दोन हजार चोवीसमध्ये महाशिवरात्र कधी आहे आणि महाशिवरात्रीचा मुहूर्त नक्की कधी आहे. तर मंडळी, पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्दशीला आठ मार्च रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी महाशिवरात्र सुरू होणार असून नऊ मार्च दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी महाशिवरात्रीचा मुहूर्त संपणार आहे. म्हणजे यावेळी तुम्हाला जी जे काही व्रत वैकल्य, नामस्मरण, जे काही शंकर भगवान शंकरांची आराधना करायची असेल, काही तुम्हाला करायचं असेल तर नक्कीच नामस्मरण असेल, कुठलंही तुम्ही जप तप काय ते यावेळी तुम्हाला करायचं आहे. तर मंडळी, महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास केला जातो. उपवासाच्या उपवासाच्या पहिल्या दिवशी भगवान शंकराची आराधना करून फराळ केला जातो. तर दुसऱ्या दिवशी महादेवांची आराधना करून गोडा धोडाचा नैवेद्य करून मग उपवास सोडला जातो. म्हणजे सगळ्या ठिकाणी सारखेच पद्धतीने पूजा केली जाते. परंतु महाशिवरात्रीची ही पूजा करताना काही नियम आपल्याला पाळणं गरजेचं आहे. जर आपण हे नियम पाळले नाही तर आपल्याला या पूजेचा किंवा या व्रताचा काहीही उपयोग होणार नाही किंवा याचं फळ आपल्याला मिळणार नाही. तर मंडळी, महाशिवरात्रीला शिवलिंग शिवलिंगाची पूजा विशेष अशी पूजा होते. पंचगव्य म्हणजेच गाईचं दूध, तूप, शेण, गोमूत्र आणि दही लावून शिवलिंगाला अभिषेक केला जातो. त्यानंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर या पंचामृताने शिवलिंगावर लेपसुद्धा दिला जातो. आणि त्यानंतर धोत्र्याची आणि बेलाची पाने तसेच इतर वेगवेगळ्या प्रकारची पांढरी फुले वाहून या दिवशी पूजा म्हणजे शिवलिंगाची करण्यात येते. अगदी सोप्या पद्धतीने आपण अशाच प्रकारे तुमच्या घरात जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये शिवलिंग असेल तर घरातसुद्धा तुम्ही नक्कीच पूजा करू शकता, काहीच हरकत नाही. अगदी सोप्या पद्धतीने पूजा होते. तर मंडळी, महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करून भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी आणि उपवास ठेवण्यासाठी अनेक नियमसुद्धा आहेत आणि ज्यांचे म्हणजे आपल्याला पालन करणे सुद्धा गरजेचे आहे. आणि या नियमांचे जर आपण पालन केले तर महाशिवरात्रीचं पूर्ण फळ आपल्याला लवकर मिळते आणि भगवान शिवाची कृपाही कायम राहते. असं आता या म्हणजे कुठले कुठले नियम आहेत तर मी तुम्हाला सविस्तर सगळे नियम सांगते. तर पहिला नियम आहे महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासना करणाऱ्यांसाठी पहिला नियम म्हणजे एक दिवस आधी तामसिक अन्न. तामसिक अन्न म्हणजे काय तर नॉनव्हेज वगैरे किंवा मद्य मद्यपान, धूम्रपान इत्यादींचं सेवन आपल्याला करायचं नाही आहे म्हणजे आदल्या दिवशी. त्यानंतर महाशिवरात्रीच्या पूजेसाठी बेलपत्र, धतुरा, फुले, अक्षदा, पांढरे चंदन, भस्म, गंगाजल, कापूर, गाईचे तूप, उसाचा रस, मध, शमीची पाने, मंदारची फुले इत्यादी पूजा साहित्यांची व्यवस्था करायची आहे. माता पार्वतीच्या म्हणजे पार्वतीसाठी सौंदर्याचं सामानसुद्धा आपल्याला या ठिकाणी ठेवायचं आहे. तर मंडळी, महाशिवरात्रीला भगवान शंकराला नैवेद्य अर्पण करण्यासाठी थंड पदार्थ, हलवा, लस्सी, मध इत्यादींची सुद्धा व्यवस्था तुम्ही करू शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल, पण गोड एखादा पदार्थ नक्की ठेवा. महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी अन्न खाऊ नये. या दिवशी तुम्ही फळे खा किंवा उपवासाचे कुठलेही पदार्थ तुम्ही खाऊ शकता. या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून शिवाची पूजा करू शकता. महाशिवरात्रीच्या व्रता म्हणजे व्रत ज्या दिवशी तुम्ही जर उपवास केला असेल तर त्या दिवशी दिवसा झोपणे टाळावे. जेव्हा तुम्ही शिवलिंगाची प्रदक्षिणा कराल तेव्हा अर्धी प्रदक्षिणा करूनच परत या, कारण शिवलिंगाची संपूर्ण प्रदक्षिणा ही निषिद्ध आहे. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ आणि केवड्याचे फुले इत्यादींचा चुकूनही वापर करू नका. हे देवपूजेत निषिद्ध मानले जातात. त्याचबरोबर महाशिवरात्री व्रत आणि उपासनेमध्ये ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला करायचं आहे. महाशिवरात्रीच्या उपवासात रात्री जागर करायचा आहे. यामुळेच आपल्याला व्रताचे फळ अधिक चांगले मिळते आणि अधिक पुण्य आपल्याला यामुळे मिळते.
त्याचबरोबर जेव्हा तुम्ही शिवलिंगाची पूजा कराल किंवा तुम्हाला बेलपत्र व्हायचं असेल तर तेव्हा बेलपत्र हे तुटलेले किंवा फाटलेले अजिबात नसावे. त्याचबरोबर तुळशीचं पान चुकूनही आपल्याला महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये वापरायचं नाही आहे. त्यानंतर लिंगावरती, शिवलिंगावरती आपल्याला चुकूनसुद्धा हळदी कुंकाचा वापर करायचा नाही आहे, कारण हळदी कुंक हे यामध्ये स्त्रीतत्व आहे आणि जे आपलं महा म्हणजे शंकराची जी पिंड असते ही पुरुषतत्वीय असल्यामुळे याच्यावरती आपल्याला हळद कुंकू अजिबात व्हायचं नाही आहे. तर हे सोपे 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 नियम आहेत जे की आपल्याला महाशिवरात्रीची पूजा करताना त्या व्रताच्या वेळेस म्हणजे ते नियम आपल्याला पाळायला पाहिजे, तरच आपली पूजा स्वामी म्हणजे शिव म्हणजे शिवांपर्यंत पोचणार आहे आणि आपल्याला त्याचं चांगलं फळ मिळणार आहे. तर थोडक्यात मी तुम्हाला या म्हणजे महाशिवरात्रीच्या व्रताची माहिती आणि नियम सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही जरी महाशिवरात्रीचं व्रत करणार असाल तर हे नियम नक्की पाळा, त्यामुळे तुम्हाला दुप्पट असं महाशिवरात्रीच्या उपवासाचं व्रताचं फळ मिळणार आहे आणि पुण्य तुमच्या पदरी पडणार आहे. पण हे नियम नक्की पाळा आणि उपवास करणाऱ्यांनी हे नियम अवश्य पाळा, त्यामुळे महा महा महादेवाची कृपा आपल्यावरती सगळ्यांवरती होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.